नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत गरम मसाला कशा पद्धतीने बनवायचा. अशा पद्धतीचा जर तुम्ही एकदा गरम मसाला बनवून ठेवला तर हा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. भाजीची चव नक्कीच वाढेल या गोष्टीची माझी गॅरंटी आहे. मसाला आपण एक पाव या प्रमाणामध्ये बनवणार आहोत आणि घरगुती मसाला असल्यामुळे अतिशय शुद्ध असा हा मसाला आहे. व्हिडिओमध्ये मसाल्याचं परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणताही मसाला जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्यासाठी लागणारं सर्व साहित्याचं प्रमाण जर परफेक्ट घेतलं तरच हा मसाला परफेक्ट असा बनतो. रस्सा भाजी असो किंवा सुकी भाजी, सर्व भाज्यांची चव दुप्पट करणारा असा हा मसाला आहे आणि हा मसाला फक्त 15 मिनिटांमध्ये आपण तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदा तुम्ही अशा पद्धतीचा मसाला बनवल्यानंतर पुढच्या वेळीसुद्धा अशाच पद्धतीचा गरम मसाला तुम्ही घरच्यासाठी नक्की बनवाल. कधी कधी ना मसाला बनवणं आपल्याला फार जास्त किचकट वाटतं, म्हणून आपण खूप वेळा बाहेरूनच मसाला आणत असतो. पण बाहेर मिळालेल्या मसाल्यामध्ये रंग असतो तर कधी चव नसते, तर कधी चव असते त्याचा त्या मसाल्याला रंग नसतो. मग अशा वेळी आपण घरगुती साहित्यामध्ये अशा पद्धतीचा मसाला नक्कीच बनवू शकतो. मसाला बनवण्यासाठी इथे 100 ग्रॅम धने घेतले. वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम आहे आणि वाटीने 1 वाटी इंदुरी धने घेतले, अर्धी वाटी इथे जिरं घेतलं, 1 चमचा इथे सोप घेतलेली आहे. सोप जाड किंवा बारीक कोणतीही वापरू शकता, फक्त आपल्याला हिरव्या कलरची सोप घ्यायची आहे. यामध्येच आपण 1 चमचा शहाजिरं, 1/4 टीस्पून ओवा, 20 ते 25 लवंगा घेतल्या आहेत, 40 ते 45 मिरे घेतलेले आहेत आणि 3 चक्रीफूल इथे वापरलेले आहेत. आता इथे आपण 3 मोठ्या विलायच्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि याला मसाला वेलची असं सुद्धा म्हणतात. इथे कलमीचे आपण 3 ते 4 तुकडे घेतलेले आहेत आणि कलमीसुद्धा आपल्याला तोडून घ्यायची आहे, म्हणजे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर लवकर बारीक होते. इथे आपण हिरवी विलायची घेतली आहे, 7 नग घेतलेले आहेत. इथे आपण जावित्री घेतली आहे, एक मोठा नग घेतला तरीसुद्धा चालेल. मी अशा पद्धतीने तोडून घेतली. इथे आपण तमालपत्र घेतलेले आहेत, 7 ते 8 तमालपत्र इथे आपल्याला वापरायचे आहेत. हे तमालपत्रसुद्धा आपल्याला तोडून घ्यायचे आहे, म्हणजे भाजणं सोपं होतं यासाठी. इथे आपण दगडफूल घेतलेलं आहे, बघू शकता हे दगडफूल वजनाला हलकं असतं.
इथे आपण मेथीदाणे घेतलेले आहे, 1 टीस्पून एवढे मेथीदाणे घेतले आहेत. हे मेथीदाणे आपण मसाल्यामध्ये टाकले तरीसुद्धा मसाला आपला कळवट अजिबातही होत नाही. सर्वात शेवटी इथे आपण कस्तुरी मेथी घेतलेली आहे 1 टीस्पून. सर्वात आधी आपण लोखंडी पॅन गॅसवरती ठेवला आहे आणि गॅसची पॉवर मंद ठेवलेली आहे. सर्वात आधी यामध्ये आपण इंदुरी धने घातले. आता हे धने छान असे सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कोणताही मसाला भाजत असताना स्टेप बाय स्टेप आपल्याला भाजायचा आहे. यामुळे हा मसाला छान आणि कुरकुरीत असा भाजून तयार होतो. मसाले जेव्हा आपण भाजतो तेव्हा त्याचा छान असा सुगंध येतो आणि यामुळेच हे मसाले छान कुरकुरीत होतात आणि आपण केलेला हा मसाला खूप दिवसपर्यंत टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. फक्त 5 ते 7 मिनटं हे धने इथे भाजून झाले. यामध्येच आपण जिरं घातलेलं आहे, कारण धन्यापेक्षा जिरे बारीक असते म्हणून मी नंतर घातलेला आहे. पुन्हा एकदा अशाच पद्धतीने हलवत आपल्याला छान असं मिक्स करत जिरंसुद्धा यामध्येच भाजून घ्यायचं आहे. जे मसाले आकाराने बारीक आहेत ते आपल्याला नंतर टाकून घ्यायचे आहे आणि जे मसाले थोडे जाड आहेत त्यांना भाजण्यासाठी थोडा जास्तच वेळ लागतो, साधारण 1 ते 2 मिनटं जास्त लागतात. आता यामध्येच आपण शहाजिरं घातलं, सोप घातली, ओवा घातला आणि पुन्हा एकदा छान असं हे खरपूस भाजून घेऊ. गॅसची पावर अजिबातही वाढवायची नाही, यामुळे आपले मसाले करपण्याची खूप जास्त शक्यता असते. जेव्हा आपण हे मसाले छान असे भाजतो तेव्हा यांचा रंग थोडा बदलतो आणि याचा सुगंध येऊ लागतो, तेव्हा समजून जायचं की आपला मसाला इथे भाजून तयार झाला आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी मी कस्तुरी मेथी घातली. मसाल्याची संपूर्ण एक बॅच इथे पूर्णपणे भाजून तयार झाली आहे. भाजून घेतलेला मसाला आता एका ताटामध्ये काढायचा आहे आणि फॅन खाली हे ताट ठेवायचं आहे. पुन्हा एकदा गॅसवरती आपण पॅन ठेवला आहे. आता यामध्ये काही मोठ्या आकारामध्ये असलेले मसाले भाजून घेऊया. गॅसची पॉवर कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच हे मसाले छान असे भाजायचे. सर्वात आधी मसाला वेलची यामध्ये घातलेली आहे, 3 चक्री फूल यामध्ये घातलेली आहे. कलमी आपल्याला थोडीशी हाताने तोडून यामध्ये टाकायची आहे.
वातावरण थोडंसं पावसाचं असल्यामुळे छान खरपूस सुगंध सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला भाजायचे आहेत. आता यामध्ये आपण लवंगा टाकलेले आहेत. 20 ते 25 नग लवंगा वापरलेले आहेत. यामध्येच मी मेथीदाणे टाकलेले आहेत. आता मिरेसुद्धा यामध्ये टाकलेले आहेत. आता यामध्येच हिरवी विलायचीसुद्धा घातली.
आता यामध्ये आपण जावित्री घातली. आता आपण यामध्ये दगडफूल घातलं. सर्वात शेवटी यामध्ये आपण तेजपान घातले आणि 4 मिनटं हे मसाले छान असे आपण खरपूस भाजून घेऊ. गॅसची पॉवर कमीच ठेवायची. मसाले छान असे हाताने तुटत आहे याचा अर्थ आपले मसाले छान असे भाजून तयार आहेत. अगोदर ज्या ताटामध्ये आपण मसाले काढून घेतलेले होते त्याच ताटामध्ये हा मसालासुद्धा काढला. 5 ते 10 मिनिटांसाठी थंड करून घेतला. 5 ते 10 मिनिटांनंतर मसाला सर्व थंड झाल्यावरतीच आपल्याला हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. मसाला गरम असताना वाटायचा नाही. सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये आपण हिंग घालून घेऊया. अर्धा चमचा हिंग पावडर यामध्ये घातली. यामध्येच काश्मीरी रेड मिरची पावडरसुद्धा घातली 1 टेबलस्पून. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आणि हे सर्व एकदा मिक्सरवरती छान असं बारीकसर फिरवून घेतलं. बघू शकता अतिशय छान असा सुगंध आपल्या किचनमध्ये दरवळत आहे.
परफेक्ट प्रमाणासहित सांगितलेला हा मसाला तुम्ही एकदा नक्की बनवा आणि हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.